खानापूर येथे सुरू असलेल्या श्री महालक्ष्मी यात्रा महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी भक्तगणांच्या गर्दीचा ओघ प्रचंड वाढल्याचे दिसून आले. बेळगाव, गोवा, महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या विविध भागातून दाखल झालेल्या भक्तांच्या उत्साहाने खानापूर नगरी बहरली आहे. त्याचप्रमाणे जत्रेच्या निमित्ताने होणाऱ्या सर्व प्रकारच्या उपक्रमांनाही मोठा बहर आला आहे. जत्रोत्सवाचा आनंद लुटण्यासाठी आबालवृद्ध मंडळींचा संचार खानापूर परिसरात सुरू आहे. देवीच्या दर्शनासाठी भक्तवर्गाच्या मोठ्या रांगा लागत आहेत. त्याचबरोबर जत्रेमधील विविध स्टॉल्स आणि खेळण्यांच्या ठिकाणी देखील भक्तांचा उत्साह ओसंडून वाहतो आहे. आपल्या बालकांच्या भविष्यासाठी लाभदायी बाल भविष्य योजना. नव्याण्णव महिन्यात मिळवा एक लाखाचे दोन लाख पन्नास हजार. कमीत कमी गुंतवणूक रुपये दहा हजार, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये दोन लाख, गुंतवणूक फक्त रुपये दहा हजारच्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited, W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.